नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आज चौदा एप्रिल विश्वरत्न परमपूज्य भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. त्यानिमित्ताने आपण सर्व इथे आज जमलेलो आहोत. तर पहिल्यांदा मी तुम्हा सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देईन. तर बऱ्याच वर्षांपासून आपण जयंती साजरी करतोय किंवा समाजात आता कुठेतरी बाबासाहेबांच्या कार्याबद्दल किंवा त्यांच्याबद्दल कुठेतरी प्रत्येकाच्या मनात आता घर झालेलं आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. कारण प्रत्येकाच्या समा समाज जो आहे आपला त्यात प्रत्येक घटकापर्यंत त्यांचं जे कार्य आहे ते पोहोचत आहे असं म्हणायला हरकत नाही. शाळांच्या माध्यमातून, महाविद्यालयांच्या माध्यमातून जो अभ्यासक्रम मुलांना आज पुरवला जातोय त्याच्या माध्यमातून त्यांचं कार्य हे पुढे जातंय आणि आता लोकांना जागरूकता येत आहे असं मला तरी वाटतं आणि ती यायलाच हवी आणि काळानुरूप ती येत आहे. समजा तुम्ही जर म्हणाल की एकोणीसशे साठ नंतर किंवा एकोणीसशे छप्पन नंतर महापरिनिर्वाणाच्या नंतर जेव्हा समाज हा हळूहळू जागरूक होत गेला किंवा कवितांच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून, पुस्तकांच्या माध्यमातून जेव्हा त्यांच्या कार्याला उजाळा मिळाला तेव्हा खऱ्या रीतीने जे आहे ग्राउंड लेवलपर्यंत त्यांचं कार्य हे पोहोचलं. आता आपण बघतोय की सोसायट्यांमध्ये, शहरांमध्ये आपण जयंत्या साजरी करतोय, पण तेवढ्याच प्रमाणात हे गावात सुद्धा साजरी करत आहेत किंवा छोट्या छोट्या वस्तींपर्यंत, गावातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत सुद्धा त्यांचं कार्य हे तेवढ्याच प्रखरतेने पोहोचलेलं आहे. आपल्याला हे विसरून कधीही चालणार नाही की त्यांनी प्रत्येक घटकासाठी कार्य केलेलं आहे. एकाच समाजापुरतं त्यांचं कार्य आहे असं आपण नाहीच म्हणू शकत, कारण त्यांचं जीवनपट तुम्ही वाचा, त्यांच्या कार्याबद्दल जेव्हा जाणीव निर्माण होईल समाजामध्ये तेव्हा प्रत्येकाला हे लक्षात येणारच आहे की त्यांचं कार्य हे प्रत्येक प्रत्येकासाठी होतं आणि भारतीय नागरिकासाठी तर नक्कीच होतं. कारण तुमचे मूलभूत अधिकार जे आहेत किंवा तुमचे जे अधिकार आहेत तर ते अधिकार त्यांनी संविधानाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. आज तुम्ही कुठेही जाल किंवा तुम तुम्हाला व्यक्त होण्याची संधी दिलेली आहे. काही काही देशांमध्ये व्यक्त होण्याची संधी नाही आहे. काही काही देशांमध्ये तिकडे महिलांसाठी तेवढे हक्क नाही आहेत. किंवा आता मी रिसेंटली एक ऐकलं होतं की महिलांना मोर्चे काढावे लागले आहेत, तर का तर त्या देशामध्ये त्या महिलांना तेवढे हक्क नाही आहेत, अधिकार नाही आहेत, किंवा एक ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी महिलांना मोर्चे काढावे लागतात दुसऱ्या देशांमध्ये. पण हेच बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये कधीच कितीतरी वर्षांपासून सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वीच हे नमूद केलेलं आहे की महिलांना सगळे अधिकार दिलेले आहेत. बाबासाहेबांचे विचार हे स्त्रीवादी विचार होते.
स्त्रियांसाठी त्या त्यांनी खूप कार्य केलेलं आहे. हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून जे त्यांनी सगळे रिफॉर्म्स जे आणले आहेत ते महिलांसाठी आहेत. भर पगारी प प्रसूती रजा, म्हणजे महिला जर एक गरोदर आहे तर तिच्यासाठी भर पगारी रजा त्यांनी आणली. किंवा दिवाळीचा बोनस हा एक मधातला खूप मोठा गाजलेला विषय होता की दिवाळीचा बोनस आपण घेता तर तो दिवाळीचा बोनस आपण का घेता? बाबासाहेबांनी हा रिफॉर्म आणलेला होता. किंवा रिझर्व्ह बँकेची स्थापना, the problem of the rupee हा त्यांचाच ग्रंथ होता आणि त्या ग्रंथाच्या बेसिसवर रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे. हा एकोणीसशे पस्तीसचा ग्रंथ होता. आणि त्यासोबतच त्यांचे जे विचार होते ते खूप क्रांतिकारी होते. त्यांना वाटत होतं की प्र समाजातील प्रत्येक घटकाला, प्रत्येक व्यक्तीला हा आपला न्याय आणि हक्क बजावता यावा. आज आपण कुठेही सामाजिक ठिकाणी जातो किंवा पब्लिक प्लेसेसवर जातो, तिथे आपल्याला कुठे व्यक्त होण्याची संधी आहे, फ्रीडम ऑफ स्पीच आहे. पण काही काही ठिकाणी फ्रीडम ऑफ स्पीच आपल्याला बघायला मिळत नाही, लोकांचा आवाज हा दाबला जातो. ठीक आहे, आज काही लोक म्हणत असतील की आवाज दाबला जात आहे किंवा जर्नलिझम जे आहे कुठेतरी कमी पडत आहे, पण आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की बाबासाहेबांनी हे म्हटलेलं आहे की कायदा हा जितका चांगला असेल तर आणि पर पण जर त्या कायद्याला किंवा संविधानाला राबवणारे लोक हे चांगले नसतील तर मग तो कायदा हा निकृष्टच ठ ठरेल. आणि जर तो कायदा किंवा संविधान हे निकृष्ट लिहिलं गेलेलं आहे पण त्याला राबवणारे लोक हे चांगले असतील तर मग ते संविधान हे उत्कृष्ट ठरेल. बाबासाहेबांनी हे सुद्धा म्हटलं आहे की जर मी स्वतः पा बघत आहे की संविधानाचा कुठेतरी गैरवापर होत आहे किंवा कायद्याचा गैरवापर होत आहे तर मी पहिली व्यक्ती असेन की जे संविधानाची प्रत जाळून टाकेल, हे स्वतः बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. तर यामधून आपल्याला त्यांचे विचार कळतात की ते लोकांच्या कायद्याबद्दल किंवा लोकांबद्दल हे किती सहानुभूतीशील होते. स्त्रियांविषयीचं जर त्यांचं कार्य बघायला गेलं तर हिंदू कोड बिलांमधून जे त्यांनी आपल्याला पुरवलेलं आहे, महिलांना पुरवलेलं आहे, किंवा डॅम प्रोजेक्ट्स जे आहेत, नदी जोड प्रकल्प जे आपण म्हणतो, तर नदी जोड प्रकल्पांची संकल्पना सुद्धा त्यांनीच मांडली होती, ज्याच्यामुळे दोन नद्यांना जोडणे आणि त्याच्यातून डॅम निर्माण करणे हा सुद्धा त्यांचाच एक संकल्प होता. तर असेच हे बरंच कार्य जे आहे ते बाबासाहेबांचं आज आपल्याला बघायला मिळतं आणि त्यामधूनच आज बरेचसे लोक प्रेरणा घेत आहे. आज बऱ्याचशा लोकांना जागरूकता आलेली आहे आणि प्रत्येक समाजातील घटकाला मला वाटतं की त्यांच्यापर्यंत त्यांचं कार्य पोहोचतंय. शाळेतील अभ्यासक्रम असो, महाविद्यालयातील अभ्यासक्रम असो किंवा साहित्य असो, कवी जे आहेत, तुम्ही जर मराठी विषयाचा अभ्यास कराल तर त्या त्यामध्ये एवढे सुंदर सुंदर कवी जे आहेत, हिरा बन बनसोडे असतील किंवा वाहरू सोनवणे असतील किंवा आपले वामनदादा कर्डक जे आपल्याला खूप आपलेसे वाटतात, तर हे सगळे जे कवी आहेत किंवा साहित्यिक आहेत यांच्या साहित्यकथा तुम्ही वाचा, यांची नाटकं वाचा, तर ह्यामधून आपल्याला कळेल की किती आपल्या समाजाने सोसलेलं आहे आणि त्या सोसण्यातून आपण आज एवढे वर आलेलो आहोत. तर याबद्दल आपल्याला माहिती मिळेलच अशी मला अपेक्षा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्योतिराव फुले यांना त्यांचं गुरु मानलं होतं, गुरुस्थानी ठेवलं होतं. तर मग त्यांच्या साहित्यातून सुद्धा बाबासाहेबांनी प्रेरणा घेतली असं मला आज म्हणायला आवडेल. कारण त्यांचं साहित्य जर तुम्ही वाचाल किंवा जे अखंड त्यांनी रचले होते ज्योतिराव फुल्यांनी ते तुम्ही वाचाल, किंवा त्यांचं तृतीय रत्न हे जे नाटक आहे ते तुम्ही वाचाल, किंवा त्यांचं विहीर खुली करून देण्याचा जो संदर्भ आलेला आहे किंवा ती घटना जी घडलेली होती त्यामधून प्रेरणा घेण्यासारखं खूप काही होतं. तर त्या काळात सुद्धा जर एवढी क्रांती ते घडवून आणत असतील तर आज सुद्धा आपल्याला खूप मुभा दिली जात आहे की समाज पुढे यावा या प्रकारे आणि समाजाची प्रगती व्हावी. तर मला असं वाटतं या ठिकाणी या मंचाद्वारे मी हे मत मांडू इच्छेन की प्रत्येकाने समाजात सहभाग घ्यावा किंवा बाबासाहेबांच्या कार्याला त्यांच्याबद्दल थोडंफार जाणून घ्यायला काहीही हरकत नाही असं माझं म्हणणं आहे. आपल्याला विविध माध्यमातून आज सोशल मीडिया आहे, त्याच्या विविध माध्यमातून आपल्याला व्यक्त होण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे व्यक्त व्हा आणि जे व्यक्त होत आहे त्यांच्याकडे लक्ष देऊन ऐका किंवा ऐकण्यातून सुद्धा तुम्हाला भरपूर काही माहिती पडणारच आहे असं म्हणायला मला हरकत नाही आज या ठिकाणी. तर हेच माझे दोन शब्द आज मी इथे संपवतो आणि मला असं वाटतंय की तुमच्यापर्यंत जो काही मला संदेश द्यायचा होता तो नक्कीच पोहोचला असेल आणि तुम्ही सर्वांनी मला इथे शांतचित्ताने ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि पुन्हा एकदा जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.
Ambedkar was a political leader, jurist, teacher, economist, historian, writer, Buddhist activist, philosopher, scholar, and editor too. He was born to Bhimabai and Ramji on fourteenth April eighteen ninety-one in Mhow, Central Provinces, Madhya Pradesh. His father was a Subedar in the Indian Army, and after his retirement in eighteen ninety-four, the family moved to Satara. Shortly after this, Bhimrao's mother passed away. Throughout his childhood, Ambedkar faced the stigmas of caste discrimination. Hailing from the Hindu Mahar caste, his family was viewed as untouchables by the upper classes. Even in schools, the teacher told Ambedkar to sit outside the class. And whenever he was thirsty, the peon used to pour the water from a height without touching him. Once, he and his elder brother had to travel to Goregaon, where their father worked as a cashier, to spend their summer holidays. They got off the train and waited for a long time at the station. But the father Ramji did not arrive to meet them. The station master seemed kind and asked them who they were and where they were going. Bhim told him that they were Mahars.
The station master face stunned, stunned and he expression, and he went away. Bhim decided to hire a bullock cart to take them to their father. But the cartman heard that they were untouchables and wanted nothing to do with them. Finally, they had to agree to pay double the usual cost of the journey, plus they had to drive the cart themselves while the driver walked beside it. His mother died when he was only about six. Since his school days, he realized with intense shock what it was to be an untouchable in India. In spite of all these problems, Ambedkar did not stop. He thought education is the only weapon to beat this all. In nineteen oh eight, Ambedkar passed his tenth class from the Elphinstone High School, Mumbai. By nineteen twelve, he obtained degrees in economics and political science from Bombay University. He obtained a scholarship from the Gaikwad rulers of Baroda, King Sayaji Rao Gaikwad. He passed his M A exam in nineteen fifteen. Ambedkar received his P H D degree in economics at Columbia University in nineteen twenty-seven, and he was the first Indian to get a doctorate P H D. Doctor Ambedkar had knowledge of nine languages. Doctor Babasaheb Ambedkar was the greatest legendary reformer of India who lived his life for the betterment of the people. He always believed in important values of humanity like equality, fraternity and freedom. He always used to say that the conclusion of principal value like equality, fraternity and freedom was not the copy of other countries. Actually, it was derived from India. These principal values belongs to Lord Buddha, after which included in our constitution. He, archi- he architected the Constitution of India. But the legendary reformer died on sixth December nineteen fifty-six, as he was suffering from diabetes since nineteen forty-eight. We all know that his entire life was full of struggles, but his main weapon with dealing with it was education. He gave education the highest place in human life. Therefore, he always used to say, if you want to bring some change in your life, education is the first and last resort. Thank you. Jai Hind, Jai Bharat, Jai Bhim.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.